अटकपूर्व जामीन या शब्दाबद्दल तर तुम्ही ऐकलंच असेल. बहुतांश लोकांसाठी अटकपूर्व जामीन हा शब्द काही नवीन नाहीये. भारतामध्ये याआधी जो जुना कायदा होता त्याच्यामध्ये अटकपूर्व जामीन संदर्भातली तरतूद देण्यात आलेली होती. आता नवीन कायदा जो लागू झालेला आहे त्याच्यामध्ये याविषयीची अतिशय महत्त्वाची तरतूद देण्यात आलेली आहे. अटकपूर्व जामीनला इंग्रजीमध्ये आपण अँटिसिपेटरी बेल असं म्हणतो आणि आता नव्यानेच लागू झालेला जो कायदा आहे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता याच्यामध्येही याविषयीची तरतूद देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अटकपूर्व जामीन संदर्भातली महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, जसे की अटकपूर्व जामीन हा कधी दाखल करता येतो, अटकपूर्व जामीन दाखल करण्यासाठी कोणत्या गोष्टींची आवश्यकता असते, अटकपूर्व जामीन संदर्भातली आता नवीन कायद्यातली तरतूद काय आहे, अटकपूर्व जामीन हा कोणत्या गुन्ह्यामध्ये घेता येत नाही, अटकपूर्व जामीन हा का महत्त्वाचा आहे आणि अटकपूर्व जामीन मंजूर होण्यासाठी न्यायालय कोणत्या गोष्टींचा विचार करते याविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजचे जर नोटिफिकेशन मिळवायचे असतील तर बेल आयकॉनवरती क्लिक करा. Let's start the video. जर एखादा अजामीनपात्र गुन्हा घडलेला असेल आणि त्या गुन्ह्यामध्ये पोलीस आपल्याला आरोपी म्हणून अटक करतील अशी भीती किंवा अशी शक्यता असेल तर तो व्यक्ती पोलिसांपासून होऊ शकणाऱ्या अटकेपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी अटकपूर्व जामीन अर्ज न्यायालयामध्ये दाखल करून स्वतःला अटकेपासून संरक्षण मिळवू शकतो. अशा प्रकारे अजामीनपात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करता येतो. अटकपूर्व जामीन हा फक्त अजामीनपात्र गुन्ह्यामध्येच घेता येतो. जामीनपात्र गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करता येत नाही. भारतामध्ये याआधी लागू असणारा फौजदारी प्रक्रिया संहिता म्हणजेच क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या सेक्शन चारशे अडोतीस म्हणजे फोर थर्टी एट मध्ये अटकपूर्व जामीन संदर्भातली तरतूद देण्यात आलेली होती. परंतु आता लागू झालेला नवीन कायदा भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या सेक्शन चारशे ब्याऐंशी मध्ये अटकपूर्व जामीन संदर्भातली आता तरतूद देण्यात आलेली आहे. जर एखाद्या व्यक्तीला असं वाटत असेल की अजामीनपात्र गुन्हा केल्याच्या आरोपाखाली त्याला पोलिसांकडून अटक होऊ शकते, अशा वेळी तो व्यक्ती उच्च न्यायालयामध्ये किंवा सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज दाखल करू शकतो. अशा वेळी जर ऑनरेबल कोर्टला योग्य वाटत असेल तर ते काही अटी आणि शर्तीवर त्या व्यक्तीस अटकपूर्व जामीन मंजूर करू शकतात. कोर्ट वेगवेगळ्या स्वरूपाच्या अटी आणि शर्तींचा आदेश देऊ शकते, जसे की पोलिसांनी जर आरोपी चौकशीसाठी बोलावले तर आरोपीने त्या ठिकाणी हजर राहावे. आरोपी हा गुन्ह्याच्या संबंधित असणाऱ्या कोणालाही कोणत्याही प्रकारे प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या प्रलोभन, धमकी, वचन, प्रॉमिस देऊन न्यायालयामध्ये किंवा पोलिसांकडे महत्त्वाची माहिती देण्यास परावृत्त करणार नाही.
कोर्टाच्या पूर्व परवानगीशिवाय आरोपी भारत देश सोडणार नाही. अशा प्रकारच्या अटी व शर्ती देऊन न्यायालय अटकपूर्व जामीन मंजूर करू शकते. आता नवीन कायद्याप्रमाणे गँगरेप सारख्या गुन्ह्यामध्ये ज्यामध्ये विक्टीमचे वय अठरा वर्षापेक्षा कमी असेल अशा गुन्ह्यामध्ये अटकपूर्व जामीन अर्ज हा दाखल करता येत नाही. जर एखादा खोटा गुन्हा दाखल झालेला असेल आणि आरोपीचा त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग नसेल तर अशा वेळी खोट्या गुन्ह्यातील अटकेपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी अटकपूर्व जामीन घेता येतो. अटक झाल्यानंतर पोलिसांकडून होऊ शकणारे अत्याचार, धमक्या यापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी अटकपूर्व जामीन हा घेता येतो. अटकपूर्व जामीनमुळे खोट्या गुन्ह्यामधील अटकेपासून संरक्षण मिळाल्यास आरोपीच्या स्वातंत्र्यावर, मानवी हक्कावर गदा येत नाही. अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर होण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी विचारात घेतल्या जातात, जसे की आरोपीचा त्या गुन्ह्यामध्ये सहभाग आहे किंवा नाही, किंवा त्या आरोपीने तो गुन्हा केलेला आहे की नाही, त्या संदर्भातले प्रथमदर्शनी पुरावे आहेत किंवा नाहीत, आरोपीची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, आरोपी सराईत गुन्हेगार आहे का हे पाहिले जाते. आरोपीला जामिनावर मुक्त केल्यास केसवर होणारे त्याचे परिणाम, फिर्यादी साक्षीदार यांच्यावर दबाव आणण्याची शक्यता, भारताबाहेर पळून जाण्याची शक्यता, आरोपीचे समाजातील स्थान, त्याचा व्यवसाय, नोकरी यासारख्या अनेक गोष्टी ज्या आहेत त्या विचारात घेतल्या जातात. अशा प्रकारे सर्व बाबींचा विचार करून न्यायालय अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर किंवा नामंजूर करू शकते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अटकपूर्व जामीन या संदर्भातली अतिशय महत्त्वाची माहिती पाहिली. कायदेविषयक माहितीचे व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.